Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
उमरेड विधानसभेतील पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांचा भाजप पक्षात पक्षप्रवेश, राजकीय वर्तुळात खळबळ.
काँग्रेसला काय सांगणार?
उमरेड विधानसभा क्षेत्रातील दोन्ही पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी आज पंचायत समितीचे सभापती, पंचायत समिती आमचा उपसभापती, भिवापूरचा आमचा उपसभापती या सर्व लोकांनी असंख्य कार्यकर्त्यासहित आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. खऱ्या अर्थाने हे भगदाडच म्हटलं जाईल, कारण काँग्रेसमध्ये आता कोणाचा पायपोस कोणाच्या हातात राहिलेला नाही आहे. मी अगोदरही म्हटलं होतं की आता नेतृत्व राहिलं नाही. शेवटी ग्रामीण भागाचा विकास जर करायचा असेल तर भारतीय जनता पार्टी हाच एक पक्ष आहे जो ग्रामीण भागाचा विकास करू शकतो, शहरी भागाचा विकास करू शकतो आणि हे सर्व लोक विकासाकरता आता भारतीय जनता पार्टीत आले आहे.
कोणी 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 भाजपात प्रवेश केला आज?
हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या पंचायत समितीचा आमचा सभापती नागभीडकर ताई, पंचायत समितीचा आमचा उपसभापती सुरेश लेंडे, भिवापूर पंचायत समितीचा आमचा उपसभापती राहुल मसराम, आमच्या पंचायत समितीच्या सदस्या प्रियंका लोखंडे, आमचा पंचायत समितीचा सदस्य मांडसकर, बाजार समितीचा आमचा संचालक भिका भोयर आणि त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी आज आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये असंख्य मोठ्या संख्येने काही दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये परत एकदा मोठा पक्षप्रवेश होणार आहे. आज सुरुवात आहे, कारण ग्रामीण भागामध्ये आमची जिल्हा परिषद एक हाती आम्ही सत्ता मिळवणार आहोत. येणारी नगर परिषद, येणारी नगरपंचायत संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमय होणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या पक्षप्रवेशाचा फायदा होईल.
Thank you.
नक्कीच फायदा होईल. असंख्य संख्येने हे लोक एक प्रमुख पदाधिकारी म्हणून काम करत होते. आता यांचा विश्वास सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय बावनकुळे साहेबावरती आहे. या भागाचा सर्वांगीण विकास करण्याकरता मोठ्या संख्येने आता पक्षप्रवेश होणार आहे.
एक सभापती ताईचं घेऊन घ्या.
भाजप पक्षात पक्षप्रवेश केल्यानंतर काँग्रेसचे पंचायत समिती पदाधिकारी आनंद व्यक्त करताना.